स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओसोबत आज जे आहेत पैलवान, मला वाटते कुस्ती क्षेत्रात असं कोण नाही की त्यांना ओळखत नाही आहे. अख्खं महाराष्ट्र भारत ओळखतंय. एक काळ असा होता की त्यांचा की अनेक अशा पलवानावर विजय मिळवणारे पहलवान म्हणजे महाराष्ट्र केसरी पहलवान सईद चाऊस यांच्या गावाला आलेला आहे आपण. babaji kusti sankul aashti, जिल्हा बीड या ठिकाणी आलो. आज त्यांची मुलाखत तर आपण घेणार आहोत. मला वाटते 1.5-2 वर्ष झाले, अनेक लोकांचे कमेंट्स होते की पहलवानांची मुलाखत घ्यावी, आपल्याला ते शक्य झालं नाही, पण आज आवर्जून आपण त्यांच्या गावी आलो. तालमीचा पण व्हिडिओ बनवणार आहे. मला वाटलं नव्हतं एवढी मोठी तालीम आहे, परंतु तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तालीम बघितल्यानंतर आश्चर्याचा धक्का बसेल की मराठवाड्यामध्ये सुद्धा एक एवढ्या चांगल्या सुविधा आहेत. कारण की बऱ्याचदा आपण म्हणतो की मराठवाडा कुस्ती क्षेत्रामध्ये तेवढं विकसित नाही, परंतु इथं आल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की मराठवाडासुद्धा कुस्ती क्षेत्रामध्ये खूप पुढं आता गेलेला आहे. जे की महाराष्ट्र केसरी पहलवान सईद चाऊस यांच्या माध्यमातून आपण बरंचसं काही तालमीबद्दल जाणून घेणारच आहोत. वस्ताद, आता सकाळचं प्रॅक्टिस काय असणार आहे?
आता सकाळी जे तर रनिंग होती, एक 5-6 किलोमीटर रनिंग, 3 किलोमीटर जाते, 3 किलोमीटर वापस येते. त्यानंतर तिथं ग्राउंडवर PT वगैरे सगळे होती. आणि प्रत्येक म्हणजे आठवड्यात वेगवेगळी प्रॅक्टिस असते. सकाळचं शेड्यूल वेगळं असतं, संध्याकाळचं वेगळं असतं. आता सकाळी रनिंग वगैरे झालेली आहे आणि ग्राउंडवर सगळं प्रॅक्टिस झाले आहे. आता मॅट एक्सरसाइज आणि दंड बैठका, सपाट्या आणि टेक्निक प्रॅक्टिस असणार आहे.
तालीम खूप चांगली बांधली खरं या भागात.
हो हो
हां, पब्लिकचं एवढे कमेंट्स येत होते की मला 1-2 वर्ष झाले आणि मुलाखती संदर्भात बोलत होते. पब्लिकचं एवढं कसं काय प्रेम तुमच्यावर की, कारण कुस्ती आज म्हणजे बरेचसे वर्ष झालं तुम्ही कुस्तीपासून लांब होतात, आता स्वतःची तालीम पण उभा केलेली आहे, परंतु लोकांचं प्रेम अजूनही कायम आहे.
हो, म्हणजे मी एक नशीबवान म्हणावं की मला लहानपणापासूनच लोकांचं खूप प्रेम मिळालं. एवढं प्रेम सहसा खूप कमी पैलवानांना मिळतं, परंतु मला माझ्या बाबतीत असं आहे की खूप लोकांनी मला खूप प्रेम दिलं. पूर्ण महाराष्ट्रभर मी कुस्ती खेळत असताना बी खूप प्रेम द्यायची, आता बी खूप कुठे जिथं गेलं तिथं बी मला खूप, आणि जे कुस्ती क्षेत्रामध्ये आहे ते त्यांच्या मुलांना, त्यांच्या नातेवाईकाला सांगतात की बाबा हा पैलवान असा होता, तसा होता. त्याच्यामुळं लोकांची एक कुतूहलता असते की बाबा. आणि मी आजपर्यंत म्हणजे मुलाखत असं दिली नाही कोणालाच, कारण थोडंसं कुस्ती क्षेत्रामध्ये मी खेळत असताना थोडंसं माझ्यावर कुस्ती क्षेत्रामध्ये थोडंसं कुस्त्या थोड्या झालत्या, तर त्याबद्दल थोडंसं वादग्रस्त बी काही कुस्त्या झाल्या, त्यामुळे थोडंसं मनामध्ये थोडी नाराजगी होती. वय कमी असल्यामुळे त्यावेळेस मला खूप म्हणजे टेन्शन यायचं. पण आता काही जे नशिबात होतं ते होत असतं, त्यामुळे ते मी सोडून पुढं जाण्याचा प्रयत्न करतोय. इथं मुलं जी येतात चांगले आता घडवतोय. आमचे आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बी मी खूप म्हणजे मुलांना इथले काही भरती बी झाली आहेत. आणि लोकांचं म्हणावं तर <clears throat> लोक असं आहे की आपण जर समजा चांगले वागलो, आपण आज्ञाधारकपणा ठेवला आणि आपल्या गुरूंचा आशीर्वाद, गुरूंचं सगळं आपण जर मोलाचं मार्गदर्शन घेतलं तर आपण जीवनामध्ये चांगलं म्हणजे पुढे जाऊ शकतो.
नक्कीच. आणि आपण मुलाखतीतनं सगळं जाणून घेणार आहोत. आता हे तालमीचा व्हिडिओ असणार आहे आणि बघूया आता तालीम बघूया आपण. ही अशी भव्य मॅट हॉल आहे आणि खूप मोठा आहे आणि इकडं आहे मातीचा आखाडा. आता वस्ताद आल्यात, आता पहलवानांची प्रॅक्टिस घेणार आहेत, ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. चालू आहे प्रॅक्टिस. मित्रांनो, आता आपण तालमीच्या आत भागामध्ये आलोय. हे परिसर पूर्ण तालमीचा आहे आणि तिकडं मॅट हॉल आहे आणि इकडं मातीचा आखाडा आहे, हौदा आहे. हौदा तसा खूप मोठा आहे आणि इथं वस्ताद आल्यात, प्रॅक्टिस घेत आहेत पहलवानांची. आता विशेष जर बोलायचं झालं तर तालमीमध्ये जिमचं पण साहित्य आहे बऱ्यापैकी. आणि हे जे फोटो आहेत आमदार आहेत, माजी आमदार आणि स्वतः पहलवान आहेत. हे जिमचं साहित्य आहे. आता बरेचसे पहलवान असतात जिममध्ये पण सराव कधी करतात, म्हणजे सायंकाळी, सकाळी?
नाही, तसं एक शेड्यूल असतो, आठवड्यातून 2-3 दिवस जे तर करतात.
हां हां
आणि जास्त करून कसे वेट ट्रेनिंग केली पाहिजे.
हां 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 हां
जसं आता हे रॉड आहे, रॉड घेऊन जी बैठक मारतो आपण असं ते, तर ह्याला आपण असं जी हाफ स्क्वॉटिंग म्हणतात, पहिला बैठक खूप मारायची, आता स्क्वॉटिंग करतात, त्यात पायात ताकद येते.
हां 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 हम्म. हम्म.
आणि वेट ट्रेनिंग जी आहे, हे रॉड आहे, हा रॉड खूप मोठा आहे आणि हा जे तर चांगली ग्रीप, चांगला व्यायाम होतो याने.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हातात पण पावर येणार यानं.
हा, हातात पॉवर येतो. आणि आत्ता जी कुस्ती आलेली 6 मिनिटाची, त्याच्यामध्ये चांगला फरक पडतोय.
हां, बरं बरं. आता या पहलवानांचं प्रॅक्टिस झालेलं आहे, परंतु काही पहलवान आहेत जी की मोठे पहलवान एक्स्ट्रा प्रॅक्टिस करतात आपापल्या पद्धतीनं. आता इथं हौदा वगैरे आहे, उकरत आहेत. आणि जी माती आहे ना, चांगली माती आहे, जशी कोल्हापूरच्या तालमीत माती असते तशीच माती आहे. आणि खुराक पण आता जस्ट टाकलेला आहे, लिंबू वगैरे दिसतात, हळद वगैरे सगळे जे खुराक आहे दिसून येते. हे जो व्यायाम प्रकार असतो तो मानेमध्ये ताकद येते. त्यामुळं तालीम खरं आपल्याला आवडली, कारण की मला वाटलं नव्हतं एवढं मोठी तालीम आणि सुखसुविधा इकडं असतील. चांगली तालीम आहे खरंच.
आता इथं बरेचसे पहलवान आता रस्सा, दोर, कप्पी वगैरे ते काय व्यायाम आहे चालू आहे. इकडं पहलवानांचं कप्पी वगैरे चालू आहे व्यायाम प्रकार, दोर वगैरे आहे. राहिल्यात बरेचसे पहलवान आहेत, तर काही लहान मल्ल पण आहेत. सगळे इथलेच काय? पहलवान तुम्ही सांगा, हे जो व्यायाम केलेला आहे तुम्ही करताय आणि त्याचा फायदा काय होतोय सांगता येईल काय?
हातात ताकद येते, हात भरत नाहीत मान ओढायला.
हां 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 हळू अलीकडे या, अलीकडे या. आता हे पहलवानाचं प्रॅक्टिस चालू आहे. बऱ्याचशा तालमीमध्ये हे पण व्यायाम प्रकार करतात. काय पहलवान चालू आहे प्रॅक्टिस यांचं. मला सांगा, आठवड्यातनं हे किती दिवस प्रॅक्टिस असते आणि किती खेपा वगैरे असतात असे काय?
7 दिवस प्रॅक्टिस असते, रविवारी सुट्टी असते.
आणि याचा फायदा किती हे करता येईल असं?
50 वेळेस मारतो आणि खांद्यासाठी चांगलं असते.
बरं, कुस्तीमध्ये याचा फायदा होतोय.
हा.
ठीक. इथं चालू आहे मातीत पण प्रॅक्टिस चालू आहे. पलीकडे मॅट हॉल आहे, तिकडं पण प्रॅक्टिस चालू आहे आणि वस्ताद आहेतच. लाल माती आहे, जशी कोल्हापूरला माती असते तशी लाल माती, खुराक पण आहेच. इकडं मातीमध्ये प्रॅक्टिस चालू आहे, तिकडं सपाट्या वगैरे पहलवान आहेत चालू आहे त्यांचा. आणि इकडं मॅट हॉलमध्ये मॅटवर बरेचसे पहलवान प्रॅक्टिस करत आहेत. आपापल्या पद्धतीनं पहलवान या ठिकाणी प्रॅक्टिस करत आहेत. वस्तादांनी सांगितलेलं आहे, यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतलेली आहे. आणि एवढ्या ग्रामीण म्हणजे मराठवाडा या भागामध्ये एवढी सुविधा म्हणजे खरंच चांगली आहे. एक तर राजे छत्रपती संभाजी तालीम परभणी, त्याच्यानंतर ही अशी मोठी तालीम मला मराठवाड्यामध्ये वाटली. अजून असतील नवीन तालीम पण आपण बघण्यात आलेलं नाही, परंतु ह्या नक्कीच तालीम चांगली आहेत या भागामध्ये सुद्धा.
आज जो पहलवान आहे मला गेले 1.5-2 वर्ष झालं मेसेज करत होता की आमच्या तालमीला भेट द्या. बरेच मला वाटते 1-1.5 वर्ष झालं असेल पहलवान, बऱ्याचदा येतो म्हणून येणं झालेलं नाही, पण आज प्रत्यक्षात आलो आणि स्टँडला न्यायला पण पहलवान आलेले आहेत. काय कशा चालू आहे म्हणजे प्रॅक्टिस वगैरे?
चांगली आहे प्रॅक्टिस चालू.
हां हां हां. आता सकाळचं आणि संध्याकाळचं दोन्ही टाईमवर मॅटवर करतात का एकच टाईम असतो या?
सकाळची मॅटवर टेक्निक करतात, संध्याकाळी लहान मुलं मॅटवर लढत करतात.
हां हां. आता हे जे पहलवान आहेत ते घरून येऊन जाऊन करतात का तालमीतच राहतात?
ह्यातले बरेचसे तालमीतच राहतात, काही 7-8 मुलं आहेत ते घरून येऊन जाऊन करतात.
नक्की. हे पहलवानासाठी खोल्या आहेत राहायच्या वगैरे, काय एवढ्याशा पहलवानांच्या खोल्या आहेत. तर पहलवानांना राहण्याच्या अशा सुविधा आहेत आणि या भागातले चांगले पहलवान आहेत. परभणीच ना तुमचं गाव? हां. तर पहलवान आहेत या ठिकाणी, बरेचसे पहलवान आहेत. आता किती जण राहतात या तालमीत म्हणजे एका रूममध्ये?
7-8 जण राहतात.
बरं बरं. चालेल. तालमीत आल्यानंतर छोटंसं प्रॅक्टिस आपण दाखवलेलं आहे. पण काय होते बऱ्याचदा की मुलगा किंवा नातू पैलवान होत असते, त्यामुळं आजोबांना पण पैलवानासोबत यावं लागते आणि त्यांच्यासोबत मेहनत करावं लागते, लहान पैलवानाकडून लक्ष द्यावं लागते. आपल्यासोबत जे आहेत पैलवान हे जुने जाणकार पैलवान आहेत आणि असं समजलं की रुस्तुमे हिंद हरिश्चंद्र मामा बिराजदार यांचे हे पार्टनर आहेत म्हणून समजलंय मला. मामा काय सांगाल, हरिश्चंद्र मामा बिराजदार आणि तुम्ही कधी होतात म्हणजे एकत्र तालमीमध्ये?
79 साली.
कितीला?
79 साली.
बर बर बर. तर काय सांगाल मामाबद्दल, कशा आठवणी आहेत? कारण आज जरी मामा नसले तर तुमच्या माध्यमातून त्या आठवणींना उजाळा मिळाला.
आठवी. हो, तो सतपालला पाठ होतं.
हां,
ते वर्षी तिथं तालमीत होतो.
तुम्ही सोबत होताय का मामांच्या?
आम्ही एकच रूममध्ये असायचो.
हां.
दीनानाथ भैया, मैनुद्दीन हांगड, म्हणजे आम्ही एकच रूममध्ये असायचो.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. त्यावेळेस तुमचं म्हणजे कुस्त्या कशा, कोणत्या जोडीत खेळायचे तुम्ही? असं कोण पहलवान आहे त्यांच्यासोबत कुस्त्या झाल्या?
ते आमचे भागाचे सांगते ना आम्हाला, किरोळचं बाबा पैलवान, साहेबा पैलवान हे असायचे.
हां हां. तुम्ही कोल्हापुरात किती वर्ष होताय का?
2-4 वर्ष होतो.
गंगावेशला?
हा, गंगावेशला.
हां हां. मामाबद्दल सांगा दोन शब्द, म्हणजे त्यांची मेहनत कशी असायची आताच्या?
मी मामाची लई मेहनत असायची, लई मेहनत, खोलीतच मेहनत मारायचं मामा.
बर. हम्म, हम्म, हम्म.
हो,
किती गाड्या म्हणजे सपाट्या बैठका वगैरे जवळ?
जवळजवळ 1000-2000 तो सपाटे बैठका मारायचे, तो जोर पण काढायचे तो.
हम्म, हम्म. आणि कुस्ती कशी असायची?
कुस्ती कुस्ती लई भारी कुस्ती करायची तो.
हो.
हो, कुस्ती भारी करायची.
हम्म, हम्म, हम्म.
चालते, ह्या आठवणी असतात.
ही नातू आहे.
हा नातू आहे. आता मला सांगा, नातू पण चांगल्या तयारीत दिसतोय.
हो हो.
आता किती वर्ष झालं तो तालमीत असतोय?
आता आलो तर एक 12 महिने झाले.
12 महिने झाले.
हो.
बरं बरं बरं, म्हणजे वर्ष झालं म्हणा.
ह्या वर्षाच्या त्याला म्हणायचं.
आणि त्याच्या अगोदर कुठं होता का इथंच सुरुवात तालीम?
मी इथून सुरुवात झाली, इथून सुरुवात झाली.
हां हां हां. पहलवान काय सांगताय, आज आजोबा एक चांगले पहलवान आहेत, जुन्या पहलवानांच्या अनुभव पण आहे. आणि काय सांगाल आजोबाकडे बघून तुम्हाला काय वाटते?
मला चांगलं वाटतं कारण की बाबासोबत आले आजोबा.
हां हां हां. नक्कीच. प्रॅक्टिस वगैरे कशा पद्धतीने घेतात?
चांगले आहेत.
वस्ताद वगैरे त्यांचं मार्गदर्शन?
हो.
2 दिवस.
आता बरेचसे पहलवान उपस्थित आहेत, थोडंसं आपण परिचय करून घेऊया. काहींचे वडील शिक्षक असतात, काहींचे शेतकरी असतात, व्यावसायिक असतात. तर हे जो पहलवान आहे त्यांचे वडील जे आहेत कीर्तनकार आहेत. पहलवान वडिलांचं नाव सांगा.
आजीनाथ महाराज आंधळे.
वडील कीर्तन क्षेत्रामध्ये आहेत, वारकरी संप्रदायात आहेत आणि तुम्ही कुस्ती क्षेत्रात आहात. वारकऱ्यांचे मुलं असं मला वाटतंय कमीच कुस्ती क्षेत्राकडे वळतात, पण तुम्ही वळलात कसं, म्हणजे तुम्हाला प्रेरणा कोणाची मिळाली?
माझ्या आजोबाची प्रेरणा मिळाली सगळे आमचे.
पहलवान होते.
हां.
बरं, आजोबांचं नाव काय?
धोंडीबा आंधळे.
चांगले मोठे पहलवान. काय सांगाल कुस्ती क्षेत्राविषयी? कीर्तनकार व्हायचं का पुढं पहलवान व्हायचं?
पहिला म्हणायचं.
तालमीचा तर परिसर खूप मोठा आहे आणि तो व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणारच आहोत. त्याच्या अगोदर वस्ताद उपस्थित आहेत या ठिकाणी. बघायचं झालं तर तालीम सगळ्या सुखसुविधा तर आहेतच या ठिकाणी, परंतु तुमच्यासारखं वस्ताद मिळणं पण त्यांचं भाग्य आहे. कारण की अनेक वेळास तुम्ही कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहेच, महाराष्ट्रभर नाही अख्ख्या भारतामध्ये आहे, स्वतः महाराष्ट्र केसरी आहात. त्यामुळं ह्याचा अनुभव पहलवानांना कशा पद्धतीने होतोय?
आता म्हणजे आमच्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी मोठी तालीम आहे आणि इथं जी बेसिक मुलं आहेत लहान, जे एक 10 वर्षाची 11 वर्षाची, ह्यांना म्हणजे एक बेसिक ज्ञान बी खूप लवकर म्हणजे आत्मसात करतात ते.
हम्म. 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 हम्म.
मॅटची सुविधा आहे, त्याच्यामुळे मॅटचं बी त्यांना लवकर शिक्षण प्राप्त होतं कुस्तीमध्ये.
हम्म.
आणि माझा अनुभव जे आहे, जे मला माझ्या जीवनामध्ये काही चुका झाल्या आहेत, माझ्या जीवनामध्ये जे काही बी माझे अनुभव आहेत ते मी त्यांना सांगून त्यांचे जे चुका आहेत ते दुरुस्त करतो.
हम्म. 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 हम्म.
आणि काही मुलं ह्याच्यामध्ये पोलीस भरती, आर्मी भरती होते.
हम्म. हम्म.
माझ्याकडं जुने बी जे मुलं होते ते काही चांगल्या पदावर गेलेत, काही आर्मीमध्ये झालेत, काही पोलीसमध्ये झालेत.
हम्म. बरं.
आणि जे मुलाचं चांगलं करिअर आहे कुस्तीमध्ये, त्याच्यामध्ये आम्ही त्याला कुस्तीमध्येच मोठं करायचा प्रयत्न करतो.
हम्म. आता आपल्या तालमीत एकूण किती मुलं आहेत प्रॅक्टिस करतात?
आता आपल्या तालमीमध्ये एक 60-70 मुलं आहेत आणि पूर्ण मराठवाड्याचे मुलं इथं आहेत.
हम्म.
परभणी, हिंगोली तिथून बी मुलं आहेत, काही इकडं औरंगाबादकडले आहेत, बीडचे आहेत, काही नगर जिल्ह्यातले आहेत.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे बऱ्यापैकी एक चांगले मुलं आहेत.
आता यातील वस्ताद चांगले पहलवान कोणी, म्हणजे ज्यांचं मेडल वगैरे महाराष्ट्र केसरीला असो किंवा इतर स्पर्धेमध्ये नंबर बसलेला आहे, त्यातलं कोणी आहेत पहलवान?
हां, आता एक आहे हे मयूर कनसे म्हणून आहे, हे विश्वास म्हणून आहे, हे इरफान आहे, ते पाठीमाग एक विकास म्हणून पुढे ते साहिल म्हणून मुलगा आहे, त्याचा आहे.
बर. हां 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 हं, हं, हं.
आत्ता तो नॅशनलला आपल्या युनिव्हर्सिटीकडून तिथं बी खेळून आले, हे आले तो.
हं, हं. आणि दिनचर्या कसं असते, जे रेग्युलर तालमीची आहे तीच असणार?
हां, जे आपली रेग्युलर असते पहाटे 5 वाजल्यापासून जे सुरू होतं, तसं तर पैलवानकीचं म्हणजे फक्त दुपारीच आराम आहे आणि खाणं ते बी एक व्यायामामध्येच येतं.
हां हां. हं, हं.
आराम बी एक व्यायामाचाच प्रकार आहे असं मानतो मी, कारण आराम नसला तर मुलांना व्यायामसुद्धा होत नाही.
हं.
कारण दुपारी 1-2 तास आराम आणि नंतर स्वतः जेवण बनवते, त्याच्यामुळे एक त्याच्यात 1.5-2 तास सकाळी आणि 1.5-2 तास संध्याकाळी जाते.
हं.
बाकीचा एक 2-3 टाईम व्यायाम होतोच.
हं. नक्कीच आता हे सगळे पहलवान मंडळी आहेत, काही शाळेला जाणार आहेत लहान पहलवान त्यांचं, त्यामुळं आपण काही जास्त वेळ घेणार नाही आणि जे डेली रुटीन आहे ते पहलवानांचं दाखवूया. बारक्याला थोडं इकडे या बरं, थोडं शाळेत कोण कोण जात आहे काय, या इकडं. आता ही बरेचसे पहलवान जे आहेत बारकी पहलवान, यांच्या तब्येतीकडे बघून हे ॲक्टिव्ह वाटतात, म्हणजे चांगले पहलवान वाटतात. आता पहलवान तुमचं शाळा वगैरे काय म्हणजे नियोजन कसं असते, म्हणजे आता आता किती 7-8 वाजले की प्रॅक्टिस तुमचं होणार, मग शाळा किती वाजता चालू?
शाळा 10 वाजता सुरू होते. इथून उरकायचं, 10 वाजता जायचं शाळेत आणि 3:50ला शाळा सुटते, वापस यायचं, परत व्यायामला जावं लागतं.
सुट्टी? हं, हं. हं, हं. आता स्वतः स्वयंपाक वगैरे बनवताय का पार्टनर आहे कोणी?
पार्टनर आहेत आम्हाला, 6 पार्टनर आहेत आम्ही.
हं, हं. बरं बरं. पहिलवान तुमचं गाव म्हटलं?
रोटी.
हां, रुटी कुठं आहे, जिल्हा?
रोटी. बीड.
बीडमध्ये. आता मला सांगा, तुम्ही एवढं मेहनत करताय पहलवानकीमध्ये, मग शाळेत गेल्यानंतर झोप लागत नाही ना?
लागते थोडी थोडी पण.
<laughs> अभ्यास वगैरे, क्लासेस वगैरे? बरं, दोन्ही पण बघताय. पहलवान तुम्ही कितवीला आहे?
नववीला.
हं, हं. आता पुढच्या वर्षी आता 10वी होणार.
हां.
9वी 10वी म्हणजे जवळपास सिलेबस पण सारखा असतंय त्यामध्ये. तर मग आता तुम्हाला असं वाटत नाही का आपण पहलवानकीमुळं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतंय किंवा दोन्ही मॅनेज कसं करा? कारण की 10वी चा वर्ग म्हणजे खूप महत्त्वाचा असतोय शिक्षणाच्या बाबतीत.
हां. आता काय पहिलवानगी करायची, पहिलवानगीच करावं लागेल.
हं.
शाळा पहिलवानगी दोन्ही बी.
दोन्ही महत्त्वाचं आहे तेवढं, नुसतं पहलवानकी नाही, आपल्या शिक्षणाची पण जोड दिलं पाहिजे.
हां. हां. आता 2 वर्ष राहिले नववी आणि दहावी, त्यामध्ये पहिलवानगी शाळेत जोर द्यावं लागेल.
हां, बरं. आता हे बरेचसे पहलवान आहेत, काय यात कॉलेज वगैरे काय कोणाचं चालू आहे काय?
हो, चालेल.
कितवीला आहे तुम्ही?
माझं ग्रॅज्युएशन यावर्षी.
बरं बरं. तर आज आपण babaji kusti sankul aashti वस्ताद प्राध्यापक पैलवान महाराष्ट्र केसरी पैलवान सईद चाऊस यांच्या तालमीला भेट दिलेली आहे. नक्कीच अतिशय चांगली तालीम आहे आणि उत्कृष्ट या ठिकाणी पहलवानांचा सराव पण आज बघितलेला आहे. खूप चांगलं, म्हणजे महत्त्वाचं म्हणजे रस्त्यालाच रोडलाच आहे. हा जो पत्ता आहे, म्हणजे आता बरेचसे लोक जर व्हिडिओतनं बघत असतील किंवा मराठवाड्यातील, त्यांना जर इथं आपल्याला तालमीमध्ये यायचं असेल, ॲडमिशन घ्यायचं असेल, तर त्याबद्दल प्रोसेस पण सांगा आणि पत्ता पण सांगा.
आता इथं म्हणजे अहमदनगर बीड हायवे हा नगरपासून 60 किलोमीटर आहे आणि बीडपासून 80 किलोमीटर असं मध्यवर्ती ठिकाण आहे. आणि नगरला आल्यावर आष्टी म्हटलं तालुका आहे तर म्हणजे बसेस बी आहेत आणि सगळे सुखसुविधा आहेत. आज आपल्या आष्टीमध्ये Dnyaneshwar Aswale सर आले, त्याबद्दल त्यांचं पहिलं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यांनी आमच्या आष्टी गावामध्ये येऊन आमची जी तर चांगली मुलाखत बी घेतली आणि आमच्या तालमीचा व्हिडिओ घेतला आणि त्याबद्दल मी त्यांचं जे तर मनापासून एक हार्दिक अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो आणि ते आल्याबद्दल त्यांचं एक छोटा सत्कार करतो. आणि त्यांनी असंच आमच्या तालमीला वेळोवेळी म्हणजे मार्गदर्शन बी करावं आणि भेट बी द्यावी. मार्गदर्शन असं असतं की आता सध्या ते पंजाब, हरियाणा, दिल्ली खूप ठिकाणी जातात, त्यांना आता तिकडली बी कुस्ती आत्ताच करंटमध्ये काय चाललं आहे, सध्या काय चाललं आहे हे त्यांना माहीत असतं. त्याच्यामुळं चांगले पैलवान बी आणि चांगल्या तालमीनी बी त्यांचं एक मार्गदर्शन घ्यावं असं मी त्यांना एक आवाहन करतो आणि ते आल्याबद्दल मी त्यांचा एक छोटा सत्कार करतो.
ठीक, धन्यवाद. आणि नक्कीच खरोखर आम्ही स्वतःला भाग्यशाली समजतो की एक महाराष्ट्र केसरी पहलवान, जे की ज्या पहलवानांना अख्खं महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला कुस्ती क्षेत्रामध्ये प्रत्येकाच्या चेहऱ्यावर त्यांची कुस्ती बघितल्यानंतर ते एक आनंद असायचा. अशा महान पहलवानांना भेटून खरोखर आपण पण स्वतःला भाग्यशाली समजतो की एवढ्या चांगल्या पहलवानांशी आपली ओळख झाली आणि भेट झाली. आणि तालमीचा तर व्हिडिओ बनवलेला आहेच. धन्यवाद. धन्यवाद. हे परिसर चांगला, इकडं झाडं वगैरे लावलेले आहेत. वस्ताद, हे तुम्हीच लावलाय काय अगोदरपासून होते?
हा नाही, आम्हीच लावलेत. लहान जी मुलं असतात ते एक 5-6 वर्षापूर्वी मुलांनी, लहान लहान मुलांनी हे लावले होते.
हां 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 हां.
आता हे म्हणजे झाडं असल्याने थोडंसं चांगलं असतं आणि प्रसन्न वाटतं, जरा फ्रेश वाटतं.
नाही नाही, प्रसन्न वाटतं शो. मुलांना बसाय उठाय पण बऱ्यापैकी म्हणजे चांगला.
हो हो,
आणि हे लिंबाचं आहे झाड आहे, लिंबू.
उन्हाळ्यामध्ये खूप चांगली सावली होती, त्यामुळं सगळे झाड आहेत, चिक्कूचे, शेवगा आहे, चिंच आहे, पेरू आहे, आंबा आहे, जांभळ आहे.
हां. चिक्कू वगैरे आहे, शेवगा आहे इथं. आता हे सरबतसाठी वापरत असतील लिंबू.
हा, सरबतसाठी इथंच त्यांना 2-3 झाडं लावलेत.
हां.
त्यांना आता लिंबू बी फार येतात, उन्हाळ्यात चांगला त्याचा उपयोग होतो.
आता इकडं आहे ते आंघोळीसाठी हौद आहे.
तिथं एक हौद आहे, त्या हौदामध्ये पाणी वगैरे आंघोळ वगैरे करतात मुलं.
हां हां. ते पाणी कसं बोरचं आहे का?
नाही, नळाचं पाणी आहे, बोरला पाणी नाही, म्हणजे थोडं खारट असल्यामुळं नळाचं कनेक्शन चांगलं आहे, त्यामुळं पाणी चांगलं आहे.
हां. हं.
तिकडं समजा बाथरूम आहे आणि पाणी पिण्यासाठी जी आता जारची आता सगळीकडे सुविधा झालेली आहे, त्याच्यामुळे जार येतं दररोज सकाळी.
हं, हं. हं, हं. नक्कीच अतिशय सुंदर चांगली तालीम आहे. तर या भागात मला वाटलं नाही एवढी मोठी तालीम आहे, पण परभणीची बघितली राज्य संभाजी तालीम, ती पण अशी चांगली खूप मोठी तालीम आणि असतील कदाचित तालीम, पण एवढं आपण फिरतोय त्यातल्या त्यात ह्या तालीमी आपल्याला चांगल्या वाटल्यात. इकडं चांगलं आहे असं पूर्ण हे पलीकडला तालमीचाच भाग आहे, पलीकडे दिसतोय तो. आणि इकडं टॉयलेट वगैरे बाथरूम वगैरे व्यवस्था आहे.
महाराष्ट्र केसरी पहलवान सईद चाऊस यांच्या तालमीला भेट दिलेली आहे आणि तालमीचा व्हिडिओ बनवलेला आहे. तालमीचा आता व्हिडिओ कधी येईल काय माहीत नाही, कारण कुस्ती मैदान वगैरे त्या कुस्तीचे बरेचसे व्हिडिओ असणार आहेत आणि सेपरेट मुलाखत पण घेतलेली आहे. मुलाखतीतनं सगळ्या गोष्टी आपल्याला सगळे तर पूर्ण कुस्तीवर जे आहेत गप्पा गोष्टी त्यात एक म्हणजे काय आपण मुलाखतीमध्ये घेतलेलं आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
आज आमच्या गावात आष्टीमध्ये Aswale सर आले, त्यांनी माझा जे तर मुलाखत घेतली, तालमीचा व्हिडिओ बनवला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि असं नाही की माझा व्हिडिओ प्रत्येक चांगल्या पैलवानांचा व्हिडिओ बनवणे, त्यांचे म्हणजे पूर्ण तालमीचा व्हिडिओ बनवणे, त्यांची चौकशी करणे हे सर करत राहतात आणि त्यांनी कुस्तीसाठी एवढं मोठं योगदान करते, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. आणि त्यांनी अशीच कुस्तीची सेवा करत राहावी. आणि पैलवानांच्या अडचणी बी जी असतात, ज्यांना कोणाला मैदान लावायचं असेल किंवा काय असेल तर सरांकडं पैलवानांचे चांगले सगळ्यांचे फोन नंबर आहेत, त्यांचे चांगले संबंध आहेत. तर कोणाला काही म्हणजे कुस्तीबद्दल मैदान घ्यायचं असेल किंवा नवीन मैदान जोडायचं असेल तर त्यांनी सरांसंग कॉन्टॅक्ट करावा. आणि मी बी एक मोठं मैदान त्यांच्या ह्याच्यात करायचं माझं चाललं आहे. आणि सरांनी इथं आले, माझा व्हिडिओ बनवला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी अशीच कुस्तीची सेवा करत राहावी.
नक्कीच धन्यवाद. आणि वस्तादांना भेटून खूप चांगलं वाटलं. गेले मला वाटते काल सायंकाळी 4 पासून आपल्यासोबत आहे ते, त्यांचं काम होतं आज बरेचसे मित्रमंडळींचे लग्न होते, तरी पण त्यांनी ते पुढं वेळ देऊन सुद्धा आपल्याला वेळ दिलेला आहे. त्याबद्दल मी खरोखर भाग्यशाली समजतो की एवढ्या चांगल्या मोठ्या पहलवानासोबत आपल्याला राहण्याचा योग आलेला आहे. बराचसा वेळ काढणं, गप्पा गोष्टी झालेल्या आहेत, तालमीचा पण व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.